नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सॉक्समध्ये ब्रश टाकताच काय कमाल झाली आणि याच सॉक्समध्ये कपड्याची साबण टाकताच काय कमाल झाली तेच आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर आपल्या ह्या व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. त्यासाठी बघू शकता इथं आहे हा ब्रश. ब्रश खूप हार्ड असतो, बघू शकता याचे दात वगैरे प्लास्टिकचे आहेत पण खूप हार्ड असतात. म्हणजे यामुळे काय होतं की कपडे फाटतात. काही ब्रश खूप कडक असतात किंवा काही काही ब्रशचे जे दात आहेत ना ते सॉफ्ट असतात. पण माझ्याकडे हे आहे बघू शकता हा सॉफ्टच ब्रश आहे. याचे दा ब्रशचे जे दात आहे ते सॉफ्टच आहेत. पण मी काय करते की कपडे फाटू नये. आता काही काही कपड्यांना ब्रश लावण्याची गरज असते. सर्व कपडे आपण कितीही ते धुतले तरी ते निघत नाही. काही कपड्यांना ब्रश लावण्याची आवश्यकता असतेच. त्यासाठी मी इथे एक सॉक्स घेतलेला आहे जो काही काही कामात न येणारा म्हणजेच खूप काही खराब झालेला आहे असा वापरत नाही असा इथं एक सॉक्स घेतलेला आहे. आणि या सॉक्समध्येच मी इथं ब्रश टाकलेला आहे. ब्रश संपूर्ण असं याच्यामध्ये टाकून घेतला ना की यावर काय करूया की जी उरलेली बाजू आहे सॉक्सची ती आपण गाठ मारून घेणार आहोत. म्हणजे ती कपडे धुताना किंवा ब्रशने आपण जो काही कपडा घासणार आहोत तर ती मध्ये येऊ नये त्यासाठी इथं अशी कपड्याची साईडची ती जागा राहिलेली आहे सॉक्सची किंवा मोज्याची, त्याच्या आपण अशी गाठ बांधून घ्यायची आहे. बघा आपला ब्रश अगदी व्यवस्थित परफेक्ट आता बसला याच्यामध्ये. आता यानंतर काय करू शकता तुम्ही, जे काही टॉवेल आहेत किंवा शर्टचे कॉलर असतात ते आपण काय करतो ब्रशच्या साहाय्याने घासतो तर त्या कॉलर फाटणार नाहीत. जर तुम्ही असा उपाय करेन नक्कीच करून पहा. जर तुम्ही शर्टच्या कॉलरला ब्रश लावत असाल किंवा टॉवेल किंवा काही कपडे असतात त्यांना आपण ब्रश लावतो तर तुम्ही असा हा उपाय करून बघा. म्हणजे ब्रश खूप हार्ड असतो तर त्याने कपडा देखील फाटत नाही. असा उपाय तुम्ही करून बघा. तर त्यानंतर दुसरा उपाय तुम्हाला दाखवणार आहे, पण त्याआधी जर तुमचा हा ब्रश किंवा ब्रशच्या पाठीमागची बाजू जर ही लाकडाची असेल ना तर तुम्ही ब्रश काम झाल्यानंतर म्हणजेच कपडे धुतल्यानंतर सॉक्समधून काढून उन्हामध्ये पुन्हा वाळवायला ठेवा, जेणेकरून हा लाकूड किंवा ब्रशची पाठीमागची बाजू आहे ती खराब होणार नाही. यासाठी ही टिप्स लक्षात असू द्या. तर इथं मी हेच करते की सॉक्समधून काढून ठेवल्यानंतर हा ब्रश उन्हामध्ये वाळवायला आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर दुसरी पद्धत म्हणजे किंवा दुसरी टिप्स मी तुम्हाला सांगत आहे. तर इथं मी घेतलेला आहे साबण. आता साबणमध्ये रिन असो किंवा कपड्याचा कोणताही काही साबण असतो, पावसाळ्यामध्ये म्हणा तर ह्या साबण जास्त उघडतात किंवा जास्त पगळतात, तुम्हाला माहीत आहे ते जास्त हे होतात. तर त्या साबण जास्त उघडू नये यासाठी आपण काय करायचं किंवा ते जास्त चिवट होतात लगेचच, थोडंसं पाणी लागलं की त्या लगेचच म्हणजे लवकर संपतात आणि साबण देखील उडते, लवकर संपते.
तर त्यासाठी काय करायचं आहे, असंच एक रिकामी किंवा कामी येणारा किंवा आपण जो सॉक्स वापरत नाही असा एक सॉक्स घ्यायचा आहे. त्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे साबण टाकून घ्यायचे आहे. आणि तुम्ही रोज अशी पद्धत वापरू शकता. पावसाळ्यात काय इतर इतर दिवशीसुद्धा तुम्ही उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये म्हणा अशी पद्धत वापरू शकता की सॉक्समध्ये साबण टाका. त्यानंतर बघा कपड्यांना साबण लावा. साबण तर लागली जातेच कपड्यांना, पण साबण देखील कमी लागते हे तुम्ही लक्षात घेताय का? बघा साबण लावल्यानंतर कपड्याला साबण देखील कमी लागतो आणि साबण हा कमी प्रमाणामध्ये उडतो. म्हणजे आपण जेव्हा हाताने डायरेक्ट साबण लावतो तर तो साबण आपल्या हातांना देखील लागला जातो, जर तो जास्त चिवट झालेला असेल किंवा त्याला जास्त हे झाले असेल तर. तर अशा पद्धतीचं किंवा अशा उप असा उपयोग तुम्ही नक्की करू बघा सॉक्समध्येही साबण टाकून. आणि संपूर्ण कपडे धुतल्यानंतर पुन्हा एकदा साबण सॉक्समधून काढून ठेवायचा आहे आणि तो उन्हामध्ये वाळवण्यासाठी ठेवायचा आहे, जेणेकरून साबण जास्त चिवट होत नाही, ती पगडत नाही. तर हा देखील कपड्याचा साबण आहे जो की तुम्हाला माहीत असेल बाजारामध्ये गोटा साबण एक मिळतो. तर हा देखील कपड्याचा साबण आहे. पांढरा साबण मी इथं पांढऱ्या कपड्यांसाठीच वापरते. तर हा देखील साबण तुम्ही सॉक्समध्ये वापरू शकता, कारण अशा गोटा साबण जे असतात ना त्या देखील आहे ना याच्यामध्ये डायरेक्ट आपण कपड्यावरती जर साबण लावली तर ती जास्त उघडते, ती लवकर संपते. अशा पद्धतीने जर तुम्ही वापर केला, सॉक्समध्ये जर साबण टाकली, कोणतीही साबण असू द्या, तर ते साबण तुम्हाला कपड्यांना कमी लागेल आणि साबण तुम्हाला एक साबण आठवडाभर तर ग म्हणजे लवकरच जाईल. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच की कोणताही साबण असू द्या कपड्याचा, तो तुम्ही असाच सॉक्समध्ये किंवा मोजामध्ये टाकून वापरा, साबण तुम्हाला कमी लागेल आणि साबण देखील तुम्हाला आठवडाभर जाईल एक साबण. पण कपड्यानुसार आहे, जर तुमचे कपडे जास्त असतील तर माझं म्हणणं असं आहे की म्हणजे साबण हा कमीत कमी लागेल तुम्हाला, साबण जास्त दिवस जाईल तुम्हाला अशा पद्धतीने जर तुम्ही उपाय केला तर. आणि ब्रशची जी पहिली टिप मी तुम्हाला दाखवली टिप्स, ती देखील तुम्ही नक्कीच वापरून बघा, उपाय करून बघा हा. आणि ह्या दोन्ही टिप्स तुम्हाला कशा वाटला ते देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, इतरांना देखील शेअर करा.